बाबा तुम्हाला संक्रांतीच्या हार्दिक साडी घातली का बरे चाला चाला। अरे लय छान मग मोबाईल दाखवून ते बर, गया, गया। नमस्कार दाजी आ, या या, या, या। मी पण बरी कसं दादा बर आहे बर आहे बर मी च्या इकडे कस काय दिसतील माझी लय दिस साडी घातल्यावर नवरीच जोडती का नाही बर कस येणं केलं अरे म्हणलं आज संक्रांत आहे तुला भेटायचं मन केलं म्हणून आले <laughs> बर झालं बरं झालं आला तुम्ही कस आहे माहितीये का संक्रांतीला दाजी आपलं वायरी मोठे त्यांचा आशीर्वाद घेतलेलं चांगलं बरं बरं चला बाकी काय म्हणते ताई काय नाही आपली लई भारी दिसत होती बर का <laughs> नाही आता दिसतेच काही चांगलीचा वय बघू आता आली चांगली जागा तर देऊन टाकायची मग मी काय म्हणत होते कशाला इकडे तिकडं बघायचं आपल्या हार्षलला केली असती तर जोडा छान दिसला असता दोघांचा म्हणजे तुझ्या पोराला वय मग कुणाला म्हणते मी हाय का नाही हो। जवळच्या जवळ आपलं हाय आता ते तिला इचरायला लागन थोडं बघायला लागन असं तुम्ही शिकलाय आता चांगला नोकरी पने लागल तो पण आणि सिटीवाडीत आता पाहतय तुम्ही सगळं मस्तय सगळं नाही <laughs> हायबर का बरोबर आहे तुमचं पण जरा बाकी पण बघायला लागन ना बाकीचं म्हणजे पोरीला इचरायला लागन मला आता पोरीला काय विचारायचं आता ती बघतेस की हर्षदला भक्ती लहानपणापासून लहानपणापासून एकमेकाला ओळखतायत सतत बसतायत बोलतेय कस पण ताई हे बघ प्रत्येक बापाला वाटतंय आपली पोरगी आपल्यापेक्षा जरा मोठ्या घरात जावा म्हणजे तुला म्हणायचंय काय तुमची परिस्थिती आता जरा आमच्या पेक्षा कमी आहे तर मी कस काय पोरगी द्यावा तुमच्या इथं हा बर मी द्यायला काय नाही उद्या लोक नावं ठेवत्या था पोरगी म्हणून मला काय असंच बापांनी आत्याकडे कमी खर्च देऊन टाकली लग्नाचा ताप नको म्हणून असं म्हणजे तुला म्हणायचं गरीब घरात द्यायची नाही मग नाव ठेवते ना उद्या मला लोक अरे मी पण संसार केला नाही घरात केला पण तुमची गोष्ट मी कस काय अरे पण मी आईच्या पलीकडे जीव लावेन कि तिला मी तिला कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही तो पण नोकरीला परत त्यांचं होईल ना मग बंगला होईल अजून शेतीवाडी वाढवतील गाडी घेतील कसं येत ताई तुझा संसार आतापर्यंत खरपटत चाललाय आणि माझी पोरगी कुठं त्यात देऊ परत काय माहितीये का हे जमयचं नाही सरळ सरळ स्पष्ट सांगतो मी आणि मला परदईच रुबी ना काय बद्दल म्हणजे तुझा निर्णय ठाम आहे तसं समज अरे पण ऐक ना चलो। चला मला वाटलं तुझं भाऊने जाऊन तुझ्या तरी शब्दाला मान चला

बाकी मग हा आता बरच म्हणायचं नाही म्हणलं आज वाट कसा काय चुकलंस वाट चुकलो म्हणजे यायचं नाही का ताई तुझ्यात काय काय सुन बाय आपली बघ माझी सुने आता बघित नाही नक्षत्रवानी सुनेन काय त्याला संस्कारी पण तेवढीच तुला काय वाटलं माझं पोर कस का बिगर भीन लग्नाचं राहत असते जीव होते लग्न त्याला काय अरे कुत्र्याला हाकलून देत तस आम्हाला हाकलून दिलंस तू पोरगी देत नाही म्हणून आता किती आन... दिवस तेच उकरीत काढणार रे काय लगा का दादी तुम्ही तरी समजून सांगायचं ताईला गरीब राहिलो का बरं मला एक सांग अरे एवढं वरीच झालं कधी फिरकलं नाहीस माझ्या दाराकड आणि आज असं काय काम काढलंस तू काय माहितीये का स्पष्ट सांगतो तुम्हाला आपली मळईची वरली अडीच एकराची पट्टी नाही का त्यातून ना कॅनल गेलाय उभा त्याच काय त्याचे मिळणार आपल्याला पैसे म्हणजे ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना पैसे मिळणार आहे आणि चारपट मोबादला आहे पण काय त्याला सगळ्यांचीच सही लागण आता हि तर माझी लेखक आहे ही सही द्यायला तयार झाली पण ताईची सही भेटली असते तर बरं झालं असत जरा असं माझी गरज पडली म्हणून बहिणीचा उमरा जिजवला का तू हा तस काय बोलती ताई तू गरज पडली म्हणजे मी आलोच नसतो का अरे कधी आलास तू आलास का एवढा वर्षात का तू बहीण म्हणून आलास कधी बहिणीकडे तू बहीण कसल्या आवाज आहे काय गरिबीत जगती तिला काय हाय का नाही कधी विचारपूस केली का रे तू हा अगं पण मला वाटलं आता तुम्हाला राग आला असेल पोरगी नाही दिली म्हणून आणि लगेच कस का मी विचारपूस करायला येणार तुला राग आला म्हणून आमचं लग्न राहिलं का आणले ना आम्ही एखादी गरीबाची कोण भेट पण नुसतं पैसे म्हणले की आपल्या आठवून येणार पैसा नाही म्हणले काय आपल्याला दारातून हाकलून द्यायचं आहे का नाही अरे म्हणजे तुझ्या मामाला पैसा प्यार आहे माणसं नाही प्यारी अरे हाकाला आम्हाला तुझ्या मामाने घरी गेलो होत तस नाही दाजी आणि मी काय म्हणतोय मी काय ताईला नुसती सही नाही माग ते त्याच थोडफार पैसे बी देतो ना मी ताईला पैसे पकलो का मी तस नाही निम्म्याने हिस्सा घ्यायचा तर सही द्यायची नाही नको कशाचा हिस्सा पैशाचा जेवढा येत त्यातला निम्मा तुमचं जेवढा तुझा हक्क आहे ना त्या ते शेतावर तेवढा माझा बी हक्क आहे कळलं ना पण असं काय करती ताई तुला आहे की इकडे शेतीवाडी काय कमी आहे तुला असं म्हणजे मला इकडे शेतीवाडी आहे आणि माझा काहीच अधिकार नाही करे तिकड तिकड तू बहीण भावाच ना आता सांभाळला असतं ना तर तुझ्या पैशाची बी नाही आम्हाला आम्हाला बी पोटा पुरत येत मग आता तुम्ही थोडक्यात आडवस लागणार आहे म्हणा की आम्हाला कुठलं तू आडवा गेला सांगू तर गोडीनी तुला पोरगी मागत होतो आम्ही माझ्या पोराच लगीन काय राहिलं नाही पण तेव्हाच पोरगी दिली असती तर कशाला एवढा आपल्या कडवट आला असत नात्यामध्ये पण पैशावाला जावाय बाई बाई लगदी कसलं आहे ते कौदर आहे त्याला आकार एवढी चांगली पोरगी पैशाच्या मागे गेला आणि तुला काय वाटलं तू पोरगी दिली नाही तर मला सून भेटायची नाही पण असं असतं विदाजी तुम्ही आता काही काढायला लागले बरं का हे बघ हे नियमात बसणारे अर्ध तुला अर्ध मला पटत असेल तर बोल काय पटत असेल तर चालते की आता उद्या समजा तुमच्या रानातून असा कॅनेट गेला आणि तुम्हाला तुमच्या बहिणी हिस्सा मागायला लागलो मग काय करतात खुशीने देणार आम्ही आपल्या मोठे महाराज माणूस हम्म काय माहितीये का मामा आमचं तात्या आता तेवढं करतात पण तुम्ही चार चार वर्ष डोकून बघत नाही अहो डोकून बघत नाही म्हणजे आता बहिणी संसाराला लागले त्यांची लग्न करून दिली आणि कवर आता डोक ले डोक घातलं तुम्ही म्हणता परत इकडे आमच्या संसारात लुडबुड करतोय पाहिलं का सणा सुचेल तरी आईला बोली जाओ अरे जशी आई गेली तशी तू एकदा तरी बोलवलस का मला पाहून चार करायला सणा सुदीला हा चालते मग काय आणि नाही दिलं तर काय करणार मग कोर्टात मग कोर्टात जाऊ आम्ही तुला जसं पटतंय तसं बघ आपलं काय हे तुझं भासन बैल आपल्याला काय दिलं नाही दिलं तरी आपल्याला मामा सगळी चौकशी मी पण केली या जोपर्यंत आयची सही भेटत नाही ती ताई दाखवीत ना तोपर्यंत पैसे निघत नाहीत तू नाही नसल्या देत राहून सरकारची सरकारला पैसे म्हणजे सगळी तयारीच केली की तुम्ही बी आम्ही म्हणतो तुम्हाला माहितीच नाही काय माहित असत सगळं आम्हाला पण हा मग तुम्ही आधीपासून तयारीतच होता म्हणायचं काय तुमच्या पुढे डोकं आपटण्यात अर्थ नाही केला म्हणून हिवत नाही बाकीच पण मामा माहित की आम्हाला चालतंय काय अडचण नाही निमेनी पैसे पाहिजेत ना देतो तुला निमेनी पैसे चालते चालते मग झाला नाही शोध तुमचं लावलं माहिती नुसतं पैशा पुढे नसतंय सोयरी की नुसतं पैसा बघून होत नाही मी प्रत्येक गोष्ट बघत होतो आता नाही ना तर जाऊ द्या कशाला मी आलेली मडी उकारताय पुढे दिली जाऊ द्या ना ते झालं आता तुमचं बोलणं झालंय ना काय नको च्या येतो आम्ही चला सगळ्या या वरच मांडलाय ना तुम्ही आम्ही बी या करतो मग चला चालतय मामा एक काम कर जात होत आठे आणि आमच्या पैशातून कट करा कट करून घे